साहेब एक महाराष्ट्रात एक कामाचा माणूस.
आम्ही त्यांना कधी विसरणार नाही.
त्यांच्या डोक्यात राजकारण नाही, समाजकारण जास्त आहे.
साहेब स्वतःच्या घरातील व्यक्तीचे आहेत अशा पद्धतीनं ते करत असतात.
माझा जन्म कागलमध्ये झाला 24/3/1953ला, रामनवमी होती त्यादिवशी. माझं शिक्षण प्राथमिक शिक्षण हिंदुराव घाटगे विद्यामंदिर कागल, नंतर 8वी ते 11वी शाहू हायस्कूल कागल, BA झालो सोशल सायन्स घेऊन राजाराम कॉलेज. लहानपणापासून पाय पाळण्यात तसं तसं आमचं होतं. मग क्रिकेट टीम करायचा मी, जी आंब्याड होती 60-62, ती गाडीत घेऊन ती टीम घेऊन जायचं मी मॅचेस खेळायला. मी कॉलेजला होतो तेव्हा विक्रमसिंह घाटगे आमचे कागलचे, जे माझे विरोधी आता उमेदवार त्यांचे वडील, हे शाहू कारखान्याच्या निमित्ताने या शहरामध्ये आले आणि त्यांनी आम्हाला तरुण मुलांना एकत्र करून आणि मग शाहू कारखान्याच्या उभारणीच्या निमित्ताने मी या समाजकारणामध्ये आलो आणि नंतर राजकारणात ओढला गेलो. ज्या ज्या वेळा माझ्या मतदारसंघातली कामं मी घेऊन जातो, अर्थमंत्री म्हणून बरंच पाठिंबा त्यांचा मला असतो. कुठेही अडचण आली की त्यांच्याकडे जाऊन ते सोडवतात माझी. प्रचंड कामं केली. त्यामध्ये कागलचं 5 स्टार MIDC, त्याच्यानंतर आंबेहोळ प्रकल्प पूर्ण करणं, नागणवाडी प्रकल्प पूर्ण करणं, आता संभाजी महाराजांचा आपण स्मारक केलं कापशीला, अशी अनेक कामं केली. शहीद जवानांचे स्मारकं केली, पिण्याच्या पाण्याच्या योजना सर्व गावात राबवल्या, प्रचंड काम केले, हजारो कोटीचा निधी आणलेला आहे. अनेक आहेत माझे क्लासमेट जे आहेत ते अनेक आहेत ना. चित्रपट आधी बघत होतो मी कॉलेजला असताना, आता अजिबात पिक्चर बघायला वेळ नाही. जंजीर, जंजीर आणि शोले. माझं मत आहे येणाऱ्या माणसाचं गट तट जात धर्म न विचारता काम करणं आणि कुठल्याही माणसाच्याबद्दल निगेटिव्हिटी न ठेवणं.
साहेबांनी जे लाभ घराघरापर्यंत पोहोचवण्याचं काम केले, त्यामुळे मुश्रीफ साहेबांचं महाराष्ट्रभर श्रावणबाळ असं नाव पडलं. दीन दलित गोरगरीब कष्टकरी शेतकऱ्यांचे कैवारी आहे. कागलसारख्या ठिकाणी 100 बेडचं हॉस्पिटलचं काम केलं.
कमी गरीब लोक आहेत ज्यांच्याकडं ऑपरेशन करण्याची ताकद नाही आहे, ज्यांना मोठमोठे आजार होतात, त्यामध्ये कॅन्सर, किडनी, मुश्रीफ साहेब इथून मुंबईला घेऊन जातात आणि पंचतारांकित हॉस्पिटलमध्ये त्यांना मोफत उपचार करून घरी सुखरूप आणून पोहोचवण्याची जबाबदारी मुश्रीफ साहेब आणि मुश्रीफ साहेबांचे कार्यकर्ते करतात.
1 लाखापेक्षा जास्त ऑपरेशन करून आणल्यात गोरगरिबांची. ती अमिताभ बच्चनसुद्धा त्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होती आणि अमिताभ बच्चनने विचारलं, ही व्यक्ती इथं कसं काय, मला हा परवडत नाही खर्च आणि ह्यांना कसं. तर त्यावेळी तिने सांगितले, माझा भाऊ हसन मुश्रीफ आहे.
IT park करणं हा सगळ्यात मोठा प्लॅन माझा आहे. त्यानंतर जवळजवळ सगळ्या मूलभूत सुविधा आपण पूर्ण केलेल्या आहेत. आता ह्याहीपेक्षा भव्यदिव्य तरुण मुलांना आकर्षित करणारं किंवा हाताला काम देणारं आता प्रकल्प काढणं हे माझ्यापुढचं आता आव्हान आहे. आता अनेक वर्ष भावाभावासारखे आम्ही राहिलेलो आहोत, कारण एखादी गोष्ट मनामध्ये घेऊन ती पार कशी पाडायची, यशस्वी करायचं ते अजित पवारांच्याकडनं शिकलं पाहिजे. स्वतः कुठली निवडणूक ही अटीतटीने समजून काम करतो. कितीही आम्हाला समर्थन जरी असलं तरी मी गाफील राहत नाही. विरोधक म्हटल्यानंतर काहीतरी आरोप करणारच, त्यामध्ये लोकांना पूर्णपणाने माहिती आहे की हे सगळं खोटंच आहे. लोकांचा विश्वास हेच त्याचं उत्तर आहे. ज्याला समाजकारणाची आवड असेल त्यानंच राजकारणात यावं, ज्यांना समाजकारणाची आवड नसेल त्यांना सरळ नोकरी, धंदा, व्यवसाय बघावा.